सर्वांना जय भीम. तर हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवतो आहे की आपल्याला महाराष्ट्रामध्ये पूर्ण शहरामध्ये संघटना बांधणी आणि शाखा ओपनिंग हा कार्यक्रम करायचा आहे आणि आपल्या ज्या शाखा असतील त्या खेडेगावामध्ये सगळ्यात जास्त झाल्या पाहिजे, कारण की खेडेगावामध्ये ज्या ठिकाणी अत्याचार अन्याय होतो त्या ठिकाणी आपली शाखा आणि आपल्या शाखेचे लोक असले पाहिजे. आता याच्यासाठी तुमच्या सर्वांची मला गरज आहे. सगळ्यात पहिलं तर शाखा ओपनिंगसाठी पहिले तर तुम्ही एक टीम बनवा आणि त्या टीमचा जो पण कोणी अध्यक्ष असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न करा. तुमचा नंबर आम्हाला मेसेज करा. आम्हाला जर वाटलं की बाबा खरंच त्या ठिकाणी आम्हाला यायची गरज आहे, त्या ठिकाणी मी स्वतः येऊन ती शाखा ओपनिंग करत, पण त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे तरच काहीतरी होऊ शकतं, नाहीतर काही होणार नाही आहे. फक्त बोलल्याने कुठलीच गोष्ट होणार नाही आहे. तर सगळ्यात पहिले तर आपल्याला संघटना बांधणी करावी लागेल. तर मी आता नाशिकमध्ये येतो आहे, नाशिक झालं की मुंबईमध्ये येतो आहे, मुंबई झालं की मी जालना, त्याच्यानंतरनं औरंगाबाद, त्याच्यानंतरनं अजून जे पण काही शहर असतील त्या शहरामध्ये मी येणार आहे. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे की आपल्याला आपली ताकद एकजूट करायची आहे. अनेक संघटना झाल्या असतील, मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीने मी काम करतोय, जर माझ्यासोबत जर सर्व समाजातले लोक येतील तर शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आपले आमदार, खासदार, नगरसेवक असतील याची नोंद घ्या. आणि हे काही मी माझ्यासाठी करत नाही, हे मी आपल्या पूर्ण समाजासाठी करतोय. तर समाजातल्या प्रत्येकाने माझ्यासोबत थांबणं ही काळाची गरज आहे आणि हीच खरी आत्ता वेळ आहे आपली की आपण वेगवेगळे न राहता एकत्र येणं आणि निळ्या झेंड्याखाली येणं ही काळाची गरज आहे. जर आज आपण एकत्र आलो तर येणारा काळ आपला असेल, गोष्ट लक्षात ठेवा. आणि लवकरात लवकर शाखा ओपनिंगचा कार्यक्रम चालू करा. म्हणजे तुम्ही लोक संघटन बनवा तुमच्या इथं, जी पण टीम असेल तुमची त्या टीमला मी येऊन भेटेल. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस काय असेल ते ठरवू आणि आपलं मिशन, विजन आणि गोल तुम्हाला नक्कीच सांगाल मी. त्या पद्धतीने आपण कामाला लागू आणि येणारा काळ आपला असेल याची नोंद घ्या. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.